जगातील सर्वात मोठे आश्चर्य. शिरूर घोडनदी कल्किदत्त मंदिर पाषाणवाडी येथील पंडित चतुर्वेद सायंटिस्ट श्रीवत्सवक्षा भगवंत परमहंस परिव्राजकाचार्य श्री काशी विश्वेश्वरानंद सरस्वती यांनी श्रीमद भगवद्गीता आणि ज्ञानेश्वरी यांचे स्पष्टीकरण श्री स्वयंपूर्ण महाकल्केश्वरी महाग्रंथ लिहून जगात पहिला क्रमांक मिळविला. तपशील: श्रीमद भगवद्गीता 700 श्लोक, ज्ञानेश्वरी 9013 श्लोक, तर श्री स्वयंपूर्ण महाकल्केश्वरी 1,85,000 म्हणजे जवळजवळ 2 लाख श्लोकांचे महाकाव्य लिहिले आहे. 2 भाग प्रसिद्ध झाले असून पुढील भाग प्रसिद्ध आर्थिक मदत आल्यावर होतील. यांची वेदांवरील प्रवचने आणि भगवान कल्की दत्तात्रेय अभंग आणि शिरूरच्या अमृत गवळणी यूट्यूबवर पहा.
ओम वक्रतुंड महाकायं सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ॐ शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं ॐ विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगनं ॐ लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगध्यानगम्यं वंदे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं. ओम शांती शांती. सनातन विश्व धर्माचा मुख्य परमेश्वर जो आहे तो वत्सवक्षा भगवंत, श्रीवत्सवक्षा भगवंत वत्सलांछन चिन्ह धारण करणारा. ओम सहस्रशीर्षा सहस्राक्षा सहस्रपात स भूमी विश्ववृत्तदशांगुलम. ओम वासो शिरुसंबल ग्रामे ओम स्वयंभू महाकल्की कले कालमत प्रपातु परमात्मा धर्मवन कृतावताराः. वासुदेवे भगवती स्मृते स्थिते. हा परमेश्वर जात येईल तेव्हा आपल्या शरीरातले सगळे अवयव काम करायला लागतात, तोपर्यंत लागू शकत नाहीत. हा महत्त्वाचा मुद्दा आहे. तेव्हा आज आपण बोट या विषयावरती या ठिकाणी सांगणार आहे. कल्किदत्त अवतार कार्य आणि शरीर नवे बनवणे हा आपला विषय आहे. तर त्या दिवशी हा ऋचा वाचू ऋषीभाऊ कोणता येतो या ठिकाणी कान्वा ऋषी आदित्य देवता असून उष्णिक छंद आहे आणि उष्णिक छंद आहे.
ओम प्रते शृणामि शृंगे यं यं विद्युतोदायसि भिनद्मि ते कृशुंभं यस्ते विशुधानः. आता याचा आपण अर्थ पाहू, पुढे सुरुवात करू. हे कृमींनो, तुमची मानव क्लेशकारक शृंगे तसेच विषस्थानक स्वरूप कुसुम संज्ञक अवयव मी तोडून टाकतो. आता या ठिकाणी बोट म्हणले, याला बोट अंगुली. तर कोरोनाचे जे जंतू होते ना <coughs> तर त्यांना शृंग म्हणजे असे काटे काटे होते आहेत म्हणजे त्या जंतूला. तर हा जंतू याच्या वेदामध्ये वर्णन केलेला आहे. शृंग, शृंग जंतू, कृमी म्हणजे हे जे जंतू शरीरात तयार होतात ते महारोग, क्षयरोग, कॅन्सर तयार करतात. आणि पूर्वी हा रोग होता, कोणता? कोरोना रोग होता पूर्वी, त्याचा उल्लेख आहे. शृंग, शृंग अवयव असणारा हा जंतू म्हणजे प्रत्येकाला ते जर आपण कोरोना जंतू पाहिला तर त्याला शिंग आहेत, म्हणजे शृंग आहेत, टोकं आहेत. तर त्या दृष्टीने हा जंतू पूर्वी होता आणि आता पण आहे. वेद कारण पण त्याला म्हणजे कण्व ऋषी, आदित्य देवता, उष्णिक छंद, वृषभ स्वरा, 2 नंबरचा व्होल्टेज जो आहे त्याच्या प्रमाणातून याचा नायनाट केला जातो. हा मंत्र म्हणला जायचा आणि त्यामुळं तो कृमी आपल्या शरीरातून बाहेर काढायचा किंवा नष्ट करायचा, हा पूर्वी मंत्र सामर्थ्याच्या जोरावर घडायचा. हा बाहेर कसा काढायचा? आता साधा आपल्या शरीरामध्ये ग्लुकोजचं इंजेक्शन दिलं का सगळ्या शरीरामध्ये एकदम मुंग्या सगळ्या होतात, थोड्या वेळाने बरं वाटतं. तशा प्रकारचं ह्या संवेदना तयार करायच्या आणि त्या संवेदना तयार झाल्या की म्हणजे मग आपण आपल्या शरीरातला हा जंतू निघून जातो. बरं, आपलं जे शरीरातली बोटं आहेत या बोटाबद्दल विचार करतो. आपल्या शरीराला बोटं किती आहेत? 20. आता तुम्ही विचार करा, 100 तंतू, 100 अब्ज एवढे तंतू मेंदूमध्ये आहेत आणि सगळे तंतू शरीरात जोडलेले आहेत. तो आपल्या एका बोटला किती जोडले आहे? 20 बोटे आहेत. 20 आणि भागायचं, 20 5 100, 5 5 अब्ज म्हणजे 500 कोटी. प्रत्येक बोटामध्ये 500 कोटी तंतू आहेत. प्रत्येक बोटामध्ये 500 कोटी तंतू आहेत आणि 500 कोटी तंतूच्या संवेदना मेंदूला जाऊन पोहोचतात. म्हणजे इतकं सूक्ष्म यंत्रणा आपल्या शरीरामध्ये आहे. आता समजा क्षयरोग तुम्हाला म्हणजे तुम्हाला महारोग होणार आहे एखाद्या माणसाला, तर त्या जागेवर सुई टोचल्या जाते आणि सुई जर टोचत नसेल, बधीर झाला असेल तर त्याला मग हा रोग झालाच आहे असं सिद्ध केलं जातं. मग त्याला औषध पाणी दिलं जातं, चांगलं घेतलं तर नीट होतं, नाही नाही होत. तर असा जो व्हायरस आहे टोका झाला आणि आपली बोटं नष्ट करणारा. आता आपली बोटं चांगली आहेत का वाईट येऊन पाहू. एका बोटामध्ये 500 कोटी एवढे तंतू आहेत आणि ते तंतू मेंदूशी जोडलेले आहेत, संवेदना. आता पायाच्या अंगठा जरी काय तर लगेच करंट वर जातो, बोटाला हाताला किंवा थंडी वाजायला लागली तर वर कळतं. इतकी सूक्ष्म यंत्रणा आहे. मेंदूमध्ये 10,000 कोटी जीवपेशी आहेत. प्रत्येक जीवपेशीला 1-1 हजार तंतू आहे आणि प्रत्येक तंतूला अनंत तंतू आहेत. अशी यंत्रणा आपल्या मेंदू हा शरीराचा राजा आहे त्याच्यात आहे. तो त्याचं जे आपल्या बोटाशी संबंध आलेला आहे, शरीरातले जे अवयव आहेत ते नष्ट झालेले आहेत. मग हा रोग झाला होता एकाला आणि त्याला तुम्हाला महाराज दोघं तिघं होते, म्हणले महाराज आमची बोटं पार कामातून गेली आणि ही बोटं काय आता परत येणार नाहीत. मी म्हणलो तुम्ही आपल्या कल्किदत्त मंदिरात येत येऊन बसत जा, मी कण्व ऋषी आदित्य देवांनी उष्णिक छंदातले मंत्र म्हणतो. त्याप्रमाणे मी मंत्र म्हटल्यानंतर आणि त्यांना सोमरस प्यायला दिल्यानंतर, सोमरस प्या म्हणलं बा, फळांचा रस घ्या. तर कालांतराने जवळजवळ वर्ष दोन वर्ष वर्षांनी त्यांची बोटं तर नीट झालीच, पण ती बोटं पुन्हा जशी तशी पुढं वाढली. मोठं आश्चर्याची गोष्ट. तर अशा दृष्टीने हे जे वेद आहेत, वेद सायन्स आहे, वेद सायन्टिस्ट आहे, तर त्या दृष्टीने आपल्या शरीरातले असाध्य कष्टाचे रोग बरे होतात.
म्हणून हे जंतू जे कृमी जंतू त्यांना बाहेर काढायचे. मी यांना बाहेर काढण्याकरता बोटामध्ये, प्रत्येक बोटामध्ये 500 कोटी तंतू आहेत संवेदनशील. ते 500 कोटीचे तंतू संवेदनशील बनले पाहिजेत आणि ते बनल्यानंतरच मग हे जंतू कृमी आपल्या बोटातून शरीरातून बाहेर पडणार, तसे राहणार नाहीत. मग आपल्या शरीराचा आपण तपासून पाहणार की व्होल्टेज नंबर 2 उष्णिक छंद वृषभ स्वर. मग वृषभ स्वर आहे, छंद आहे उष्णिक. तर हा उष्णिक छंद जो आहे तर तो छंद आपल्या शरीरात किती प्रमाणामध्ये आहे, त्या छंदामध्ये सगळे तंतू आहेत. तंतू म्हणजे छंद स्वरूप तंतू आपल्या बोटात आहेत 500 कोटी. आणि जेव्हा आपण 2 नंबरचा व्होल्टेज मशीन तपासू, तो जर 10 mm आला तर तुमच्या शरीरातले जे मज्जातंतू आहेत ते 100% काम करतात. नंबर 2 पुन्हा जर ते 5 mm आला तर 250 तंतू म्हणजे तंतू हे तुमच्या शरीरात काम मेंदू शरीरामध्ये बोटात काम करतात. आणि आधी कोणी जर आला तर कावळा बोटं दुखतात, कावळा बरं होतं, कावळा दुखतात, कावळा बरं होतं. आणि निगेटिव्ह आला जर हात बोटं कामच करीत नाहीत, अशी वस्तू. मग हे परत आपलं बोटं तयार करायचं, जसे तसे तंतू परत तुटल्या, सगळे काम करीत नाही, संवेदना नष्ट झालेल्या आहेत. मग याच्याकरता आपल्याला कण्व ऋषी, आदित्य देवता, उष्णिक छंद, वृषभ स्वरा यांचा आश्रय घ्यावा लागतो. कण्व ऋषी हा कृमी काढणारा पॅशिस्ट आहे डॉक्टरसारखा. त्याचा हत्यार आहे आदित्य देवता आणि बाहेर काढण्याची गती आहे छंद आणि स्वर. ह्या ज्या 500 कोटी जे आपल्या बोटामध्ये, प्रत्येक बोटामध्ये मज्जा म्हणजे सगळे तंतू आहेत, ते तंतू संवेदनाशील बनवायचे, त्यांना गतिमान बनवायचे. म्हणून या ठिकाणी उष्णिक छंद हा 28 अक्षरांचा आहे. तर आपल्या गायत्री मंत्र जो आहे 28 28 56, तर अशा दृष्टीने आपण गायत्री मंत्र जपलो. ओम भू ओम भुवा ओम स्वा ओम महा ओम जना ओम तपा ओम सत्यम ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. असं आपण 28 अक्षराप्रमाणे गायत्री मंत्र जपल्यानंतर आदित्य देवता जे आहे ते जागी होते.
आणि छंद आणि स्वरांना चालना देते. त्यामुळे स्वर चालू होतो. आता नाडी ठोके आपण मोजून पाहू शकतो. नाडी ठोके एका मिनिटामध्ये 60 ते 72 पडत असतील तर आपला व्होल्टेज नंबर 2 हा जो आहे हा व्यवस्थित काम करतो, हे सिद्ध होतो. म्हणजे आपली बोटं सरळ आहेत. आपल्या बोटांना क्षयरोग, महारोग, कॅन्सर कुठल्या प्रकारचा आजार होणार नाही याची खात्री वेद देतात. म्हणजे तुमचा उष्णिक छंद जो आहे 2 नंबरचा ECG तो 6 ते 10 असावा लागतो. आणि तो 6 ते 10 झाला की तुमच्या शरीराचे <clears throat> सर्व बोटामध्ये प्रत्येक बोटात 500 कोटी म्हणजे 5 अब्ज एवढे तंतू आहेत. म्हणजे पायाच्या बोटात, पायाचे बोट, हाताची बोट, हाताची 10 5 बोट आहेत. तर 5 बोटे आहेत म्हणजे 5 5 25, 2500 एवढे तंतू म्हणजे आपल्या उजव्या आणि डाव्या हातामध्ये काम करतात. एवढे तंतू या शरीरातून, मेंदू शरीरामधून, हातामधून बोटामध्ये आलेले आहेत. म्हणजे एका बोटाला 500, पाचही बोटाला 2500 तंतू शरीरात म्हणजे दंड खवाटा इथं काम करतात. आणि हे जर समजा बिघडले तर मग दंड खवाटा बोट हे काम करीत नाहीत. रक्त पुरवठा बोटांचा कमी झाला का तर व्होल्टेज नंबर 2 हा 3मध्ये आला mm, म्हणजे 30% आला. तर जर 100% आला तर पुन्हा ते स्पंदनक्रिया शरीरातलं तंतू व्यवस्थित काम करायला लागतात, नवे होतात. तर तंतू तुटले, जळून गेलेले आहेत, त्याला काही विलाज नाही असं म्हटलं जातं. पण भक्तीच्यामुळं ती तंतू पुन्हा तयार होऊन हळूहळू हळू पुढं सरकतात. जसं आपण मटकी वेजू घातली की त्याला कोंब येतात, तशा प्रकारचं आपण जेव्हा गायत्री मंत्र म्हणू तेव्हा बोटातल्या संवेदना कमी कमी होत चालतात आणि नवीन मज्जातंतू जे आहे ते वाढत चालतात. त्यामुळं मग हा रोग आणि बोटं सैडी ती नीट होतात. कॅन्सरने बोट शरीरात तो नीट होतो. महारोग, कॅन्सर, हार्ट अटॅकच्या प्रकारे सगळे बोटावरून कळतं. आता पाय जो मांडे आहेत, तुमचा 2 पाय आहेत, त्या 2 पायाची वस्तू ती अशी आहे की 2500 कोटी एवढे मज्जातंतू तुमच्या प्रत्येक पायाच्या एकेका पायावर काम करतात आणि पायाच्या मांडीमध्ये 2500 एवढे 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 तंतू एका मांडीत आहेत. उजव्या डाव्या मांडीत तेवढी, हातात तेवढे, बोटात 500-500 कोटी. हे सगळ्यांचं नियंत्रण करताना मेंदू आहे. मेंदू जर संवेदना चांगल्या झाल्या तरी बोट सुधारणा होते. आता मेंदूमध्ये ज्या पेशी आहेत त्या आहेत शंकाकृती. आता हे आपल्या शरीरामध्ये शंकाकृती आहेत. मग शंकाकृती पेशी आहेत तर त्या पेशी जर पूर्णपणे मोकळ्या असतील सर्वच शंकाकृत सारख्या, तर आपल्या शरीरातली बोट जी आहे सगळी हातापायांची ती व्यवस्थित होतात. आणि ते जर मेंदूतले पेशी जे आहेत त्या जर कमी निमच काम असतील तर निमच काम होतं म्हणजे. आणि जर समजा ते पूर्ण ब्लॉक झालं तर बंद झालं तर काम होत नाही. आता बघा, शंख घ्या, कानाला लावा, तुम्हाला आवाज येईल. त्या शंखात निम पाणी भरा, बुडूक वाजन. आणि त्या शंखात पूर्ण पाणी भरलं तर त्याचा आवाज येत नाही, बंद झाला. तशा प्रकारचं अमंगळ आहार जो आहे तो घेतल्यानंतर पेशी पूर्णपणे बंद होतात. त्यामुळे हातापायाच्या संवेदना जे आहेत त्या व्यवस्थित चालू शकत नाही. कायम हातापायाच्या बोटांना रग लागते, कुठे काय होतं तर पायांच्या बोटांना तसंच होतं. या पायाच्या वस्तुती आहे. जर 2 नंबरचा व्होल्टेज तुमचा 5 mm आला तर तुमच्या पायाची बोटं 50%च काम करणार. आधी कोणी आलं तर काय तो दुखणार, काय तो बरं वाटणार, निगेटिव्ह आलं काय बोटं दुखणार, बंद होणार नाहीत. मग याच्याकरता रामबाण उपाय म्हणजे बदाम खाणे, बदामचा ज्यूस करून पिणे हा महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण व्होल्टेज नंबर 2 सोमरस पिणे, मग याच्यातले याला जी चालना मिळणार, चेतना मिळणार आणि मग छंद जे आहे ते छंद जागे झाले की आपल्या शरीरातल्या बोटाचे सगळे आजार बरे होतात, दुखत नाहीत. म्हणून इतकं महत्त्व याला आहे. त्याप्रमाणे आपण आपलं कार्य सुरू केलं पाहिजे.
आता करन्यास षडंगन्यास असे आपण केला पाहिजेत. राम ह्रीम असे जे मंत्र आहेत त्यांचा उच्चार केला पाहिजे, तेव्हा आपल्या बोटातल्या संवेदना येतात. गायत्री मंत्र म्हणताना केशवान महामाधवान म्हणतो, त्याचबरोबर गायत्री छंद आणि षडा स्वर षडजा स्वर असं म्हणतो. त्यावेळा जो छंद आहे उष्णिक छंद उष्ण स्वर असा जो भाग आहे तोच भाग इथं लागू पडतो. गायत्री छंद आणि स्वर इथं लागू पडू शकत नाही, कारण गायत्रीचे अक्षर 24 आणि उष्णिक छंदाचे अक्षर 28. ते अक्षर जे आहेत ते स्पंदन क्रियेचे जसजशी वाढतील तसतशी बोटाचे संवेदना वाढू लागतात. आता काय लोकांना बोटाला विंचू चावतो तेव्हा तो मंत्र म्हणतो, तेव्हा ते संवेदना तयार होतात, प्रतिकार शक्ती तयार होते, मग ते विष कृमी बाहेर पडतो मंत्रामुळे. या प्रयोग आपण केला पाहतोच. तर त्याप्रमाणे हे सगळं शास्त्र आहे, याचा आपण उपयोग केला पाहिजे. ओम दत्त दत्त राम राम, ओम दत्त दत्त राम राम, ओम शिव शिव श्याम श्याम, ओम शिव शिव श्याम श्याम. ओम श्री अमृत कलकत्ता महाराज की जय, वेद मात की जय, श्री गुरुदेव दत्त. हरिओम तत्सत. ओम शांती शांती.